श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, परिस्थिती, वेळ ही सध्या कशी का असेना, पण ती एक ना एक दिवस नक्कीच बदलत असते. जी व्यक्ती नेहमी तिच्या दुःखाचेच रडगाणे गात राहते, तिच्याकडे काय आहे हे न पाहता जे काही नाही याकडेच सतत लक्ष देऊन उणिवा काढत बसते, देवाला दोष देत बसते, अशा व्यक्तींच्या दारात आलेले सुख हे सर्व काही पाहून दारातूनच निघून जात असते. त्यामुळे तुम्हाला जे काही मिळालेले आहे, तुमच्याकडे जे काही आहे त्याकडे लक्ष द्या, त्याबद्दल आभार माना, त्याबद्दल कृतज्ञ राहा, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. कारण जे आज तुमच्याकडे आहे ते कोणाकडे तरी नाही. ते लोक त्या गोष्टींसाठी तरसत आहेत. जे तुम्ही आज जीवन जगत आहात ते कोणाचे तरी स्वप्न असू शकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या ब्रह्मांडाचे, तुमच्या परमेश्वराचे तुम्ही आभार माना. बाळांनो, तुम्ही काय बोलता, तुम्ही कोणत्या गोष्टींचा सतत विचार करत असता, त्याच गोष्टी पुन्हा फिरून तुमच्याकडेच परत येत असतात. त्यामुळे तुम्ही नेहमी बोलताना, नेहमी विचार करताना खूप विचारपूर्वकच गोष्टी करा, बोला, नेहमी चांगलेच बोला, नेहमी सकारात्मकच विचार करा. म्हणजे तुमच्या आयुष्यातही सर्व गोष्टी या सकारात्मकच घडू लागतील. स्वामी म्हणतात, जी व्यक्ती तुमच्या प्रत्येक कठीण परिस्थितीत कधीच तुमची साथ सोडत नाही, नेहमी तुमची मदत करत असते, अशा व्यक्तींपेक्षा सर्वात तुमचे जवळचे आणि तुमचे खरे हितचिंतक कोणीच असू शकत नाही.
कधीच कोणाकडूनही प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण जितकी जास्त अपेक्षा असते तेवढा जास्त त्रास देखील होत असतो. त्यामुळे अपेक्षा ही दुसऱ्या कोणाकडून नाही तर फक्त तुमच्या स्वतःकडून ठेवा आणि तुमची ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा. आणि जो स्वतःच्या अपेक्षा, स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी स्वतः खूप मेहनत करतो, एकटाच त्याच्या प्रत्येक अडचणींशी, समस्यांशी लढतो, झगडतो, पुढे पुढे जात राहतो, त्याची मदत करण्यासाठी परमेश्वरालाही यावेच लागते. ती व्यक्ती त्याच्या अथक प्रयत्नाने परमेश्वरालाही त्याची मदत करण्यासाठी विवेश करते. त्यामुळे कधीच कोणा दुसऱ्याकडून तुमच्या अपेक्षा ठेवू नका, स्वतः प्रयत्न करा. जीवनात ज्यादातर दुःख हे चुकीच्या व्यक्तींकडून अपेक्षा ठेवूनच होत असतात. त्यामुळे अपेक्षा या फक्त तुमच्या स्वतःकडूनच ठेवा. अंधारात तर तुमची सावली देखील तुमची साथ सोडून जाते, मग परके लोक तुमची कशी काय साथ देतील याचा सखोल विचार करा. बाळांनो, जी व्यक्ती खरी असते, जी व्यक्ती निर्मळ मनाची असते, ती व्यक्ती कधीच स्वार्थी नसते. पण ज्या ठिकाणी या खऱ्या सच्च्या व्यक्तींची किंमत केली जात नाही, त्यांची कदर केली जात नाही, अशा ठिकाणापासून अशा खऱ्या व्यक्ती या कायमच्या दूर निघून जातात. कारण खऱ्या व्यक्तींना त्यांचा आत्मसन्मान हा खूप महत्त्वाचा असतो. स्वामी म्हणतात, तुम्ही ज्या प्रकारचे वर्तणूक करता, ज्या प्रकारचे जीवन तुम्ही जगता, ते जीवन जगताना, वागताना, बोलताना, तुमचे कर्म करताना तुम्ही किती बरोबर आहात हे फक्त या जगात दोनच व्यक्ती जाणतात. या दोन व्यक्तींनाच हे सर्व माहिती असते आणि त्या दोन व्यक्ती म्हणजे एक तुमचा परमात्मा आणि दुसरी म्हणजे तुमची अंतरात्मा.
तुम्ही सर्व जगाला फसवू शकता, त्यांच्याशी खोटे बोलू शकता, पण तुमच्या देवाशी आणि तुमच्या अंतरात्म्याशी तुम्ही कधीच खोटे बोलू शकत नाही, त्यांना तुम्ही फसवू शकत नाही. त्यामुळे वाईट कर्म करताना तुम्हाला कोणी पाहत नाही असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा खूप मोठा भ्रम आहे. तुम्हाला प्रत्येक क्षणाला तुमचा परमेश्वर आणि तुमची अंतरात्मा ही पाहत असते हे नेहमी लक्षात ठेवा. माणसाच्या शरीराचा सर्वात सुंदर भाग म्हणजे त्याचे हृदय, त्याचे मन हे असते आणि तेच जर साफ, स्वच्छ, निर्मळ जर नसेल तर माणूस हा वरवरून दिसायला कितीही सुंदर असला तरी काहीही उपयोग होत नसतो. पण ज्या व्यक्ती दिसायला जरी सुंदर नसल्या पण त्यांचे मन, त्यांचे हृदय हे जर सुंदर, पवित्र असेल, निर्मळ असेल, त्यांच्या मनात कोणताही गर्व, कोणताही कपटीपणा जर नसेल तर अशी व्यक्ती जगातील सर्वात सुंदर व्यक्ती ठरत असते. त्यामुळे वरवरच्या सुंदरतेला पाहून भाळून जाण्यापेक्षा मनाची सुंदरता पहा, कारण शरीराची सुंदरता ही काळानुसार कमी कमी होते, पण मनाची सुंदरता ही कायमस्वरूपी टिकाऊ असते. जे लोक परमेश्वराच्या आशीर्वादाने मिळालेल्या सर्व गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून जे काही त्यांना मिळालेले नाही त्याकडेच लक्ष देऊन नेहमी नकारात्मक विचार करत राहणारा आणि नकारात्मक बोल बोलणारा, दोष देणारा व्यक्ती हा खूप कमनशिबी असतो. अशा व्यक्तींना जगातील सर्व सुख जरी आणून दिले तरी अशा व्यक्ती या कधीच सुखी राहू शकत नाहीत, समाधानी राहू शकत नाहीत. कारण अशा व्यक्तींना घागर भरून सुख जरी दिले आणि थेंबभर दुःख दिले तर अशा व्यक्ती त्या घागरभर सुखाला पाहून समाधानी, आनंदी न राहता त्या थेंबभर मिळालेल्या दुःखाकडेच पाहून नेहमी दुःखी राहतात, नेहमी दोष देत राहतात.
अशा व्यक्तींसोबत देव देऊनही बघतो आणि घेऊनही बघतो. देवाच्या आशीर्वादाची जेथे किंमत केली जात नाही तिथे लक्ष्मी सुख हे कधीच नांदत नाही, थांबत नाही. त्यामुळे जे तुम्हाला मिळालेले आहे त्याबद्दल तुमच्या परमेश्वराचे तुम्ही आभार माना, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, त्याबद्दल नेहमी कृतज्ञ राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. तेव्हाच परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या सुखशांती समृद्धतेमध्ये वाढ होत राहील, हे लक्षात ठेवा. आणि या गोष्टी तुम्ही कधीच विसरू नका. या गोष्टींमुळेच तुमच्या जीवनाचे कल्याण होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एक